आई काम करायला, सासू काम करायला, जाऊबाई काम करायला ना, पोर काय करते फोनवर बोलते
तुमची हा? काय बोलता?
ना. इकडे बहीण काम करायला, ए बहीण इकडे बघ. हा तू काय करते, काय करते का?
काय बोलता? आवाज नाही तुमचा.
आता हात लावला.
अ, गुरुवारांचं उद्यापन आहे ना,
<laughs>
हा. तर त्याच पोल्या बिल्या करून घेतल्या.
तुझ्यासाठी एक डायलॉग आठवलेला मला, पण मम्मी हे म्हणून बोलू नये, तुझ्या कानात नक्की सांगेन मी. इकडे
ग- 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 ग. बाईला दियाला बघ काकडी ठेवली.
इकडे कानात. सांगू ताई? हा.
दियाला काकडी तशी ठेवली तशी बाईला ठेवली बस.
माझी बायको इकडे इकडे, माझी बायको.
अरे मी लगीन करून देणार आता बायट्या.
हा इथं का भांडी ठेवल्यान मग? इथं का ठेवल्यान?
वांगा होता.
काही नाही, तुमच्या पोल्या घेऊन चालल्या भल्याच लगे ना.
नाही ए, वस.
त्या पण काही फुकट नाही घेऊन चाललो, आमचं कट खाल्लं.
हलकट झालंय.
ए, लावेला तरी सोरा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी ब्लॉगिंग चॅनलवर.
आंघोळ करून ब्लॉग चालू करायचा असतो
सो आज आम्ही चिरनेरवरूनच ब्लॉग स्टार्ट होतोय आणि तुम्हाला माहिती आहे काम करायला
आणि दुपारी दोन वाजता याची सकाळ होते, मॉर्निंग झालेली आहे.
असू दे. आणि इथे तुम्ही बघू शकता आम्हाला मम्मीला बिचारीला काम करायला बोलवलं, ही मस्तपैकी राज खाते बघा.
काय नालायक माणूस असं हलकट क्वालिटी.
<laughs>
बघ मम्मी.
सकाळी उठले तसे तिने मला काहीच करून नाही दिलं.
मम्मी किचन मध्ये तू तो किचनचा ओटा धुत होती ना, मी पाणी टाकतो तू बाटल्यांचा.
मग आ, आता उठले आणि आंघोळ पण नाही मम्मी केली.
मम्मी नाही सांगा, मम्मी नाही सांगा, सगळी कामं करून मी आता आंघोळ केली मी.
अरे अरे आऊस तो थोडे बाटल्या होत्या ना रिकामी, त्याला झालं बाटल्या उचलल्या, गॅलरीत टाक पिशवीवर.
हा.
तो त्या रिकामी बाटल्या टिकल्या.
केलं तेव्हा तू काय करतो, तेव्हा तू काय करतो ती सांगते, तू काय करतो ती
अरे तो दूध थोडंसं ओतलं, मग तसं त्याला काम नाही बोलत.
मग मी बोलतो.
तू तुझ्या बोलण्याला काय असतं?
तिने अख्ख्या घरात लाद्या पुसल्या, पायरी धुतली, ला गॅलरी धुतली,
अरे ती खाते ना, खाली टेकते, मग त्याला त्या पुसायला लागणार ना रोज रोज.
तू झाला ना खाली टुकला.
त्या सगळं जाऊन दे, कॅमेऱ्यान कधी दिसते हे तर दिसते ना. तू बिचारी का भाज्या मोड दिसाल, आपण पोपटी खाऊ चल. मी पोपटी
मम्मीला मी ऍपल खायला आणले, समजलं ना?
खाल्ला ना.
कुठं ना, तो हात कापूसला, हात कापूसला.
तुम्ही खाल्ला
मग मी मम्मीला आणले खायला तर तो तोंडाला लागलं तर पुस पहिले ऍपल.
नाही लागू शकत, नाही लागू शकत.
<laughs> नाही लागू मग तिकडे बघ, काही छान झुम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा ते बघ मोबाईल मध्ये बघ. <laughs> हा तुमच्या मागे टाइमपास करायला मन टाइम नाही. सो मला झाली घाई, कारण यांनी बनवलेली आहे पोपटी आणि पोपटी खात घेतले. सो लेट झालं तर राहून जाईल. अरे थांबा, यांनी बहुतेक संपवली.
संपली.
हा संपली.
ये भगवान क्या जुल्म है, सारा काम करूं मैं खाए वो, अब कुछ नहीं हो सकता क्या?
ए बटाटा तो खा उधर.
खरंच नाही हो या हं
जावं
धर
थंड थंड झाला असेल ना?
थांब, बसू नको लगेच.
होतो और
होतो.
आता थंड झाला असेल.
आता थंड झाली.
का थंड परत गरम करा गॅस ठेवा ती पोपटी
आतमध्ये गरम असेल ते. खपला रे खपला.
बाबा.
आपल्याला ना भरपूर आहे.
हा
ए, आता दाखव मग त्याला.
चौवीस आहे.
सो मार्गशीर्षच्या गुरुवारी मस्तपैकी व्हेज पोपटी. इथे सरक तिकडं
ए थांब, मम्मीला घेऊन जा.
घे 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 घे
घेऊन जा ना त्या नंतर नेन मग मी.
बाजूला कोण ठेव
थंडीला मजा नाही एवढी सगळी.
घे घे. मग सगळी इथं कोण आहे आता? आपण आहोत राक्षस खायला.
ठेव टाक
ठेव ठेव दुसऱ्या ठेवतो
मम्मीला नेऊ.
टाक तो टाक तो टाक
टाक टाक टाक.
अरे मला नाही घेतले.
उचलले तो टाक. हा तो टाक मम्मी
चल मारू नको चापड माने.
दुसरं दुसरा पण आहे ना का?
घेतो मम्मीचा.
तुमच्या आधी ते टाकले आम्हाला काय बाई आता का
बस ना तुझं का बस ना का?
काय काय बाबा आवड्या गेले दीदी.
बाबा पंकज भाऊ,
आय्या.
हो
ये बघ ये बघ नाही बघ.
रात्रीच खायला मजा येते
पंकज भाऊनी काहीच नसेल घाला.
हम्म
सगळ्यांनाच नाही आणि
बाबा बटाटा रास भर लागला.
बस ना खालती.
मस्त लागतं बटाटा. हा
हम्म बघ बटाटा अजून
बटन रात्री टाकायला पाहिजे होते.
घेऊन जातो ना असतो.
रतल नव्हता.
रताल नव्हता.
घरात मुलं असेल का नाही, मी कशाला, मी डायरेक्ट तिकडं सगळं तिकडून आणतो.
ते
सो आमची पोपटी खाऊन झालेली
आई
घे हा वाटाणे
आहे आणि तुम्ही आता पण
जा ना आता घराला.
घ्या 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 घ्या.
बघू शकता आता
अरे भरपूर आहे.
भरपूर भरपूर आणलेली.
अजून एक पोपटी आलेली. हा मला वाटलं सम संपली का.
मग पाहुणे तर किलो आहे सांगतो ना तुम्हाला.
तुम्ही बघू शकता पप्पा समोर बसलेत, पंकज भाऊ
हे वाटाणे पण
पाहुणे दोन किलो आणली त्या.
आहेत, मी आहे, दीदी आहे आणि आमच्या सम सगळ्यांच्या समोरचा ढीक बघू शकता तुम्ही.
आता देख दाखव. अर्धा खाली आहे.
सगळ्यात कमी भाई, दोन नंबर मी,
हा आम्ही खातोय
मी मी
नंतर हा
आणि दीदीची दीदी पाऊन किलो एकटी निघाले.
एक नंबर टॉप टॉप.
तुम्ही तिघांचं ते.
हो तिघांचं.
तेवढी तेवढी कॅपॅसिटी आहे सांग ना.
हा
<laughs>
सगळे आयटम चांगले झाले.
खाते पिते
हम्म
हा
हे घे तुला बटाटा घे, बटाटा घे.
लागते.
हा बटाटा आधीच उचलू तुम्हाला.
तुझी मेहनत जास्त आहे त्याला.
चला बाबा मम्मी नाही खात तर मला पण गोड नाही लागत, मी चाललो, तुम्हीच खा.
दोघांचाच बजेट होता.
चाललो दोघांच्या बजेटमध्ये एक दोन तीन चार पाच जण खाली, पाच जण खाला.
गपचूप खाऊन पळायला असेल त्याला जुलाब लागतील.
चलो आता जातो. मम्मी नाही खात तर काहीच मला शेंगा गोड नाही लागल्या. आम्ही चाललो मम्मीला. उपवास असल्यावर खातात का काय माहिती बघू. मम्मी
बोललो ना आवला कुणी नाही तो पोपटी टाकून दाल खिचडी खावाले संपली तवा आले तो.
नाही हे पोपटी बघ मी तुझ्यासाठी घेऊन आलो माझ्या आई
दाल खिचडा दाल खिचडा केले तो तुम्हाला तो उपास होल्या ना न उपास होल्यानंतर तुम्ही खावायला गेल्या काय?
तू खात नव्हती ना, तू खावायला नव्हती ना, मला गोड नाही लागल्या शेंगा. मी बघ तुला उठून तेव्हा त्यावेळी त्यावेळी अजून खाता ना तिथं.
डेरी टाईट करून राहिले सगळं खाऊन झालं. वरलेला मम्मी तुला आणल्या
घे मम्मी, मम्मी घे खा.
उठली ती सगळी
संपले तवा तोडले मम्मी ताईलेला घेऊन.
हा का मम्मी?
मज्जा.
नको ना बायट्या केस धुवल्या मी.
हाय
अख्खा बोट जातो.
जसे त्यावेळी मग डालमुंडे खायला ना हात धुवायला गेले साबणाशी. बघ बघ बघ
और प्रेमान भरवतात ते तोंडाला वाट- ब- बोट लागते म्हणून तिला घाण वाटते.
घाल नाही.
घे.
म्हणून आंघोळ करायची माणसाने, समजलं ना? तर बायका नको ना.
हट. बघ गाई, मी सांगितलं ना मम्मीला विचारलं काम करायला आणले बघा.
मी बसले हा का.
हे बघ.
पोल्या बनवते मस्त पोल्या,
ओ
पोळी.
पुरणपोळी.
तर गाईज, माझी फेवरेट पुरणपोळी इथे बनत आहे आणि मी खाणार पण आणि पार्सल पण घेऊन जाणार. मला कोणी बोलायचा नाही.
आवरड.
असून दे.
कोण?
जेवण बनवला सात वाजता.
हा मा बाबा दोन दिवस आधी सगळा किचन साफ करायचा, सगळा रेडी करायचा, मोरून धुवून ठेवायचा, मग ती लगे जेवण बनवायला.
सातचा अलार्म लावतं, सातला उठत.
कॅमेरा चालू म्हणा, कॅमेरा चालू म्हणून.
कॅमेरा समोर.
मग आता तू डाल का गेले नुसते एलीन चमचा घेतला, बोलते बाबा नीट घातला जी सांगायला लागली ती फक्त.
अरे शिकवायला पाहिजे हो.
शिकवायला पाहिजे.
जा जा शिकायला तू लागेल आता, मला शिकवा लागेल.
कुठं ओरडता नाही का?
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ते ओलवटान टाकू
आता पोपटी खाऊ खाऊन आता ती भले असेल, आता भले मम्मीला शिकवते. आता गुड्डू जवळ जाईल ना, भाजी शिकविला तिला. गुड्डू ना असा बनवा ग, असा बनवू आपण, मग तशी चांगली लागेल.
ए शट अप.
सगळं रेडी केले. मेथी
आई, तुझी बाजू घेतली गुड्डू मी.
नको घेऊ.
मेथी आणि मटर, बिरडा वांगा, बिरडा वांगा, शेंगटाची शिंग,
ना. मी कसं सगळं म्हणजे खड्ड्यान
या कोण जेवल?
सगळं रेडी.
त्याला सांग, त्याला सांग दोन बहिणीचे चांगल्यान पण नाही व्हायचा, वाईटान पण नाही व्हायचा म्हातारा आगीलावाला. आम्ही नाही कोणचा जातच.
तू कोणची नाही दीदी?
मी सत्याची.
तू येरी.
सत्य पण तुझा नाही दीदी.
आता बरा
कल्ला
मी सत्याची, मी सत्याची.
कल्ला.
तिथे झाली ते डाल डाल वाटते
ए ते माताचं.
आता कॅमेरा झाला तर नाहीच बोलता येणार नाही ते.
बोबरी वाढली मुद्दाम तिला डाल वाटते का तर
आता आले म्हटली तर पोल्या कशा लाटाल तुम्ही? सगळं मी तुम्हाला रेडी करून देणार तुम्ही.
हम्म
हम्म. आता कॅमेरा बंद करतो, आता खराब होला की.
हम्म
गेलो बॉम्बेला, साडी घ्यायची होती पाच हजार, भारीवाली साडी घेऊन पाच हजाराची, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म.
गेलो बॉम्बेला,
हम्म.
ए मॅगा
हिने पसंत केली पिवळी साडी, मी पसंत केली लाल साडी.
हम्म. हम्म.
तर लाल साडी मी घेतली, हिला घेऊन ये, लाल साडी भारी दिसली हे ते असं करून लाल साडी घेतली पाच हजारची. आलो रस्त्याला, अर्ध्या रस्त्याला आल्यावर बोलत नाही, म्हणजे मला ही साडी नको.
<laughs>
<laughs>
हां, का ही साडी नको बोलते मला.
रागेली.
कवा तरी गेल्या बाजारात गेला सारी
अरे तिथे जायचं कसा त्या मित्राला, आता परत तो परत बदलून देईल ना.
<laughs> काय
मग परत दुसऱ्या दुकानात गेलो, मग अजून एक घेतली पाच हजाराची.
मला ती पण पाहिजेच होती हो.
म्हणजे दोन साड्या एक घेवायला गेलं तर एक साडी घेतल्या, दोन साड्या.
हो, दोन साड्या घेतल्या. पप्पा आहे,
कवाची गोष्ट?
काय कवा
पप्पाची मेन पैसे दिसतात
दोन
पक्की असं.
ना.
हजार सात आठची गोष्ट ना, त्या मामाच्या लग्नाची टायमिंगची ना, दोन हजार सात आठची गोष्ट.
कवाची गोष्ट ही?
<laughs>
अठरा वर्ष झाले, अठरा.
तेव्हा तर बाजारात गेला की लाल साडी घे, लाल साडी घे की लाल लिपस्टिक घे.
अठरा वर्ष म्हणजे गुड्डूचा जन्म नसेल ना?
नाही
नाही, गुड्डू कधी बत्तीसशी आता.
आता सोळा ना, आता सोळा
पस्तीस
हा?
लागलाय ना.
पस्तीस असेल बरं सांग.
नाही, चाळीस
नाही, बत्तीस हे ते खरा सांगायचा.
चाळीस.
नाही, गुड्डू गुड्डू नव्हती तेव्हा, पण अठरा वर्ष अगोदर गुड्डू नव्हती, पण गुड्डू मो-
तो दुर्वा
बत्तीसशे त्याचं लगीन होला.
होती तेव्हा, आमच्या जवळ नव्हती असा.
हा चल चल, तुझ्या तुझ्या म्हणण्यानुसार मी बत्तीसशी,
त्याचा आता त्याचा मोज.
हम्म.
माझं लग्न झालं, मग तू कितीचा?
त्याचा कसं माहिती का?
सत्तावीस.
ए!
काय
त्याचा कसं माहिती का, जरा शिक्षणाला वेळ आहे ना, अजून समोरची व्यक्ती शिक.
स्वतः अं, आज गुरुवार पूजायचे आहेत म्हणून त्यांनी काय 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 बनवत घेतलेत, मी तुम्हाला दाखवतो.
तिच्या गोल्या चालू तेव्हापासून मी उपवास आठा दिवस नाही करत. मला लगे डोक्यानं बंद बंद होते असं.
नाही करायचा.
का उपास नाही करत तू?
मी पण सकाळपासून तेच बोलते मम्मीला, नको करू.
मग गोळ्या खायच्या असल्यावर.
तुला काय समजते काळजी आहे मम्मीची का उपास ना ता उपास.
उपवास केले हो मी तुम्ही? आता मम्मी तेच बोलली की मला तब्येतीमुळे तब्येत खराब आहे त्यामुळे मी उपवास नाही करत आता, पण आज मी केलाय गुरुवार गुरुवार फक्त उपवास करते.
पहिला काय
गोल्यांचा तोच करते, गोल्या औषधं दवाखान्यात तोच करते.
काही ना तो त्याला काहीतरी काम असेल तवा.
नाही नाही, गोल्या तोच आणते, मी कवाच नाही पैसे देत.
हा काय मम्मी त्याला समोर आहे बाजूला
काम करते जा, फल अपने आप मिलता है.
चिरनेर.
नाही का मम्मी?
हम्म.
मग
दवाखान्यात पण ऍडमिट होतं, एक रुपया नाही दिला मी, त्यानेच भरले सगळे, म्हणजे पप्पानी पण नाही दिलं.
हा तिथं उद्यापन आहे ना इथे गुरुवाराचं. हा जुळली आता मोठा पोऱ्या.
पोर पण मोठी होईल म्हणून बोलते मम्मीला काम करायला. इकडे मम्मीला पण मम्मीला पण मम्मीला पण काम करायला, अं, आई मम्मी रे मम्मीला पण काम करायला, तिकडे ते ताईला काम करायला.
हे काम करायला नाही म्हणलं हलकट्या.
अरे गुरुवार पूजा बाई, पूजेला येवाचच असते.
हॅलो बोला मामा.
वा,
मस्त मामा, तुमची?
आई काम करायला, सासू काम करायला, जाऊबाई काम करायला, ना पोर काय करते फोनवर बोलते.
हा
मग कोणी बोल
काय बोलता?
ना इकडे बहीण काम करायला. ए, बहीण इकडे बघ. हा तू काय करते, काय करते का?
काय बोलता? आवाज नाही तुमचा.
आता हात लावला.
अ, गुरुवारांचं उद्यापन आहे ना?
<laughs>
हा, तर त्याच पोल्या बिल्या करून घेतल्या.
गुरुवारांच्या पोल्या आण की नाही मला गुरुवारांचा बहाणा ना, नंतर अं, शिमला मनाला जाऊन जावं काय करशील.
हो बरेच ते पण.
मम्मी उठा तुम्ही, तुम्ही उठा, ती करील का?
मी काहीच नाही करत.
कुठे आहेत तुम्ही?
नाही का ती करील.
तीच करते. मी बसलोय.
अच्छा
मम्मी उठ तू, तुला तब्येत नाही बरी, उठ तू, उठ, उठ जे, ती करील जे.
हा चालेल घ्या.
माझी तब्येत बरी आहे.
मम्मी एक काम कर, तू उठ, बाई बसते त्याशी. हा
हा चल, मी का मग मी बसन, मला सवय काम करायचं, कामाला काहीच मी लाजत नाही.
मग सकाळ किती वाजता होते?
नाही नाही, कामाला लाजत नाही, पण त्याला ना काम करता पण येत नाही.
ती माझी चुकी थोडी आहे, आहे का नाही? उसका गॅरंटी मैं नहीं दे सकता.
जय.
या पोळ्या दाखवल्याशिवाय खाय खाऊ नाही शकत का?
हा
नाही नाही, तुला तर बिलकुल नाही देऊ शकत.
नैवेद्याच्या का बनवले मग?
कोणाचं पूजन तुला?
तसं खाऊ शकते पाच काढून ठेवले.
हा
तो बारका आहे पाच वर्षाचा. तो पाच वर्षाचा आहे ग.
खाऊ शकतो.
पाच वर्षाच्या आतील मुलांनी खाल्ल्यावर हे नसते तो देव
मग माझ्या वयातून बावीस वर्ष काढा, मी पाच वर्षाचा होईन. आणि गुड्डूच्या वयातून तीस वर्ष बाहेर काढा, गुड्डू पाच वर्षाची होईल. आई गुड्डूचा, मी गुड्डूचा वय किती वाटते तुम्हाला?
लहान वाटते.
नाही नाही, बत्तीस आहे.
चाळीस आहे. पप्पा काय बोलले? चाळीस.
नाही, गुड्डू भक्ती लहान आहे माझ्यापासून. तुझी मुलं मला बोलायला लागला ग.
झोप अशा तशा येत नसते.
म्हणून काय करते त्रास आहे बघ. मी मध्येच खड्डा खोदली.
आम्ही खूप मेहनत करतो म्हणून आम्ही थकून जातो, म्हणून आम्ही झोपून जातो. आता आम्हाला नाही आवडत झोपायला बिपायला.
नाही काही असं काय नाही, मी लहान आहे सगळ्यांपेक्षा.
गुरु फोटो असेल ना कारण देव म्हणले ते देवाला तरी घाबरा.
काय गुड्डू तुझा काय लागते? हा मम्मी, मी मोठा हो
कोणच्या
सगळ्यांपेक्षा.
सगळ्यांपेक्षा नाही, गुड्डूपेक्षा मोठा.
तुझ्यासाठी एक डायलॉग आठवलेला मला, पण मम्मी हे म्हणून बोलू नये, तुझ्या कानात नक्की सांगेन मी. इकडे
बाईला काकडी ठेवली.
तुझ्या कानात
काय बियाला काकडी ठेवताना तसा ठेवले असा बाईला.
फुसफुस काय?
तुला पण सांग, तुला पण असं आहे.
अरे
सांगू ताई? हा.
बियाला काकडी तशी ठेवली तसं बाईला ठेवले बस.
माझी बायको इकडे इकडे, माझी बायको.
अरे मी लगीन करून देणार आता पुढच्या दोन महिन्यात.
हा इथं का भांडी ठेवल्यान मग? इथं का ठेवल्यान?
वांगा होता गुरु, तू वांगा आणले तो बिटात टाकायचा.
हा
थांबा आई ग, इथं आम्ही सगळी कामं करतोय बघा गाईज. तुम्हाला आणि भक्ती तुम्हाला दाखवतो बघा.
एवढे को एवढ्या कोण आहेत ना, आम्ही दोघंही बनवले माहिती.
खरे कुठे गेली? हाय,
काय
तेच करून सांग ना तुम्हाला कसं तरी.
काय झालं?
तू काम काय नाही करत ना कुठून?
अरे हो, माझा थंड झालाय, गरम झालाय, गरम.
गरम झालाय वाले. आम्ही इथे सगळी काम करतो, इथे रूम मधल्या पळाले आता ब्लॉग चालू केल्यावर.
नैवेद्याला पहिले
इथं आम्हाला काम करा, मग
पाच ना
काम करायला बोलवले का भाऊजी?
कसल्या कसल्या नाही नाही
हा
उपवासच आहे तो, उपवासच आहे.
माझा उपवास आहे, तुझा नॉनव्हेज आहे.
मग उपासच आहे, मग स्वतः खाते. ज्यांचा उपास आहे तो उपाशी माणूस आहे, जिचा उपास आहे तो खा खावायला बी लागले.
अरे गरम आहे.
हे बघा गाईज, इथं कशी मस्तपैकी राज करते ना.
आता मला राग आला.
इथं आम्ही बघा तुम्हाला दाखवतो काय कामं करायला लागले. बघा हे बघा, आम्ही इथं सगळी कामं करतो.
पाच इथे का वरती का? हा
केळीचा कांदा टाकायचा आहे.
असला तर चांगली गोष्ट आहे. कोणी
दे गुल कुठं
सध्या अशाच काढ, नंतर
तो आम्हाला कामं करायला लागतात.
हा सध्या का
सध्या काढून ठेव.
किती कापाच आहे गुल?
मदत करावी तर या असं असते जे कचका.
कॅमेरा घेऊन आले तर त्यावेळी सांगतात काय म्हणजे आम्ही दोघं केले पोल्या बाईनी.
काय?
बाईने मी.
मग मग या- मी तर दिसतो कॅमेरा समोर काम करताना.
या पोल्या आपण नाही केल्या. पाहुणा हाय काय गेलाय बघू दे.
काय
पाहुणा.
पाहुणा. तो सकाळपासून इथे संडासमध्ये सरडा आलाय.
हे बघ, हे बघ. हे बघ मला हे बघ. येते पकड पकडशील पकडशील का?
हो बघ, स्वतः पकडायला माणसं आणल्या. पकडाल ना रे?
हे बघ.
दूध पाहिजे होता.
सूत पाहिजे, सूत देते.
काय पाहिजे?
ए गुड्डू, सूत दे, सूत दोरा.
सुतानी काय कराल तुम्ही?
अशी आटी मारेल.
ये येते का पकडता तुम्हाला?
येत आहे.
येते. हा?
सांग तू संडास मध्ये गेलाय.
लाजू नका, घ्या, लाजू नको.
घे पकड मग पकड.
मग पकडायला लागेल, सकाळपासून वांद झाले.
ये बघ, इथं जाताव ना असं येताव जे तिथं तो जोक संडासला जाऊन गेला ना दरवाजातून.
शी.
धागा पाहिजे. काय पण खोटं जागा पाहिजे आहे काय?
दुसरं आहे ना, सांगा जोक काय
काठी पाहिजे,
काठी देऊ तिथे
बाथरूम मध्ये गेले
काठी आहे ती बघ काठी.
आत लावलेली आहे मी झाडू लहान काठी दे मी मम्मा दाखव.
बाबू. काय बघायचं तुला सरडा?
घे, ही बघ काठी घे.
हे बघ काठी.
काठी कशी येईल?
थांब, काढतील ते आता.
नाही तर गाठ मारते.
बाबा सडकच आहे टापऱ्या नाही ना.
यो बघ, तो बघ बघ
आई इकडे तो बघला थांब.
आई येऊन त्याला विचारला जात नाही का म्हणून.
त्याला काहीतरी खावायला दे.
म्हणला
त्याला आहे का चहा बघ जा. आहे का बघ जा ना. नमस्कार करून
नाही.
काय?
सो इथे सरडा बांधायची, सरडा पकडायची.
मारायचा नाही ना त्याला.
ए मारू नका हा.
हा मारू नका.
आज चांगला दिवस आहे ना,
सोडवायला नाही बाहेर सोडवा न्यायला फक्त, नाही तर फास द्याल.
बाहेरच पाच नका देऊ रे.
आई बघते हा.
सो इकडं फास यो पकडा, यो फास बनवलेला आहे.
हसला बघ. नाही
काय झालं, पकडला नाही ना?
नाही पकडलं, जुगाड केला.
हा झुके का नाही?
हा जुगार
शेपटी घे शेपटी.
मामा मामा याला बघायचं आहे.
बाई तुमची तुम्ही काशी करा.
फास्ट मारले का?
आकडा गेला.
फास्ट मारले.
बघू बघू बघू, ए बघू इधर घूम.
चांगलाच रोखलाय. हम्म सोडवा सोडवा.
पाय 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 पकडला त्याने. थांब थांब काठी अं, थांब काठीशी पाय हे करतो, थांब मरण तो.
ही पकडलं त्यांनी.
बाबा आवसा छोटा म्हणला तेवढं मोठं.
ए मरल हा.
यावेळी सकाळच्या आवर गोंगाट घातले.
पकडू.
त्याच्याने ती घाबरायचा.
नाही मारणार, नाही जिवंत आहे.
नाही नाही पटकन नाही नाही.
तुम्ही घाबरा.
सोडा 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 सोडा.
आई बघ काय सांगते बाई.
काय बोलता आई?
जिवंत सोडा रे.
हो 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 ए मारू नका रे. सोडला का? सो इथे त्याला रेस्क्यू केलेला आहे.
रशी तोर फक्त.
आज बसर रशी सोडा द्या.
हा रशी सोडा.
आता पकड त्याला, आता आता हाताने पकड त्याला, हाताने पकड आता.
बाई तूच ना.
गेला.
गेला.
सो आता इकडे अ, पोथी वाचायला पोथी वाचायला सुरुवात झालेली आहे. पोथीला बसाचा तर व्हिडिओ काढत बसले.
अनेक नावे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वांभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी व्हावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली. आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात
स्वतः पोथी वगैरे वाचून झाली आणि इथे सगळी कामं करतात आणि मी तुम्हाला गुड्डू दाखवतो बघा.
कुठे इथं नाही.
कुठे आहे ती?
गुड्डू दाखव, गुड्डू नवरा दाखव. तो ती- तिचा घेतलेला जॅकेट तो आणि काय.
तो असं मी घालून बघतो कसं वाटतंय.
येतील असतील ते.
थोडासा ते थोडासा थोडासा थोडासा.
चल थोडासा बोलतो.
ताई तुम्हाला
बरोबर.
मस्त सिस्टम बोल.
मग तुम्हाला काय
वारा असेल तर वारा पांबल तर बरा.
माझ्यासोबत बस ना म्हणजे मला.
या मग आपण दोघी जेवू. तुम्ही दोघी जेवा.
नाही ये आपल्या इथे.
होय, तुम्ही जेवू का पोथी वाचायला येता? हा तुम्ही जेवा जेवा नंतर.
चला मला मी पण जेवून घेतो. अरे ताट इकडे आणले मला. सो इथे आता यांचा ओटी भरून झालेला आहे.
मला ताई
उपास नाही केला, काही नाही केला, कट या जेवायला बसले.
मला अं, माझ्या आईवर
झालं का बाई?
हो बाय.
चल ये चल.
पप्पा सांगा ना. कोणला आम्हाला?
बघ तुला बोलली ती. नाही मी नाही मारीत बाबा, मी कोणाला मारीत नाही.
मेंटल तू मारशील का मी?
मग तेच मी ना मारीत बाबा.
याला बोलता.
बाबा बघला ना आता बोला.
कांती कांती सेठ.
वाव. सो आम्ही निघालो आता.
बिलू आते.
सो आम्ही निघालो आता.
निघ मग.
सकाळपासून सकाळपासून.
निघालाय तर.
अरे या काय कैसे कैसे चालू होता ये?
येताना रिकामी आलती ना.
भेटला का?
कसं डायलॉग मारते आमच्यावर काय हो?
यो जात नाही का तुझी?
येताना रिकामी आलती मला वाटते.
काही नाही, तुमच्या फक्त पोल्या घेऊन चालल्या हो, भल्याच लगे ना, त्या पण काही फुकट नाही घेऊन चाललो, आमचं कट खाल्लं.
नाही ए, वस.
हलकट झालाय.
ए, टावेला तरी सोरा.
आमचाच काही तो पप्पा.
टावेला, अरे वांगी तरी सोरा.
आम्ही आणलेला भाजी टाकायला तुम्हाला, तो आम्ही आणले तुम्हाला भाजी टाकायला.
अरे वांगी तरी सोरा.
आमची पिशवी
काय हसता?
आता मी पण डायलॉग मारू का? इथे लाईट आवडत काही.
नाही भाई, तू खाली येवाच्या आधीच गाडी पिशव्या ठेवू.
सो चलो, आम्ही फायनल निघालो. सकाळपासून मम्मी आणि दीदीकडून काम करून घेतला. सो आम्ही आता निघालो फायनली.
असं पकड, असं पकड म्हणून असं पकड.
त्याच्या बदल्यात आम्ही काय घेतलंय तर बघ.
ये बदला जो भाईच्या ब्लॉग मध्ये
अरे इथं दाब ना, ही अड्डी दाब ना, मधली अड्डी दाब, छोटी अड्डी, नली दाब, नली दाब.
कंची हा माझा हात चमकला.
अरे तर तर
ती बघ आयडिया देते.
जे तू दाबे कसा, तू कसा दाबे.
न- नली दाब नका.
यामध्ये ते लागलेलं म्हणून.
सो चलो, आम्ही गाईज फायनल निघालो.
चला, बाय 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 हो.
हे काय पंकज आणि भक्ती?
हा चल चल, तू पण नाही
अरे पंकज भक्ती ठाकूर,
ए,
कडे कडे.
मी काय सांगले भक्ती पंकज
ती पिशवी तुम्हाला ठेवा,
भक्ती पंकज ठाकूर,
ठाकूर.
आम्ही चाललो.
अरे देवा, कंची असं पंकज भक्ती ठाकूर असं नसते, भक्ती पंकज ठाकूर असं असते.
भक्ती पंकज ठाकूर असते. हिला पुरं पुरच करायला तुझं प्रत्येक गोष्टीन
अँड पण आहे ना, मुस्ताय ना मम्मी.
तो अँड ना, मला वाटला तो, मला वाटला यांना इंग्लिश येत नाही म्हणून मराठीत चालवले.
उचत ना.
अँड अँड आहे तो अँड अँड
अँड
अँड
असा बनवाच आहे रे.
मी कसं तुम्ही लाइटिंग वाला बनवायचं
मस्त आहे ना ह्यो?
भारी गेलंय,
ना, लाईट लावायची ना
नाही
मस्त गेलंय.
काहीतरी
अरे
हो, ना
सो हा आपल्याला अं,
आर्निका
दुकानाचा बनवायचा आहे असा दुकानाचा.
लाईट लाव ना अशी.
अर्निकाने बनवून दिलेला आहे.
नाही, लावण्याने कसं
नाही आर्निका
अर्निकाने मान आपण
कन्फ्युज झाला, तोंड बघ का.
अर्निकाने लावण्याचं लग्न झाले.
जरा बाबा बाजूला
भारी केलंय तिने.
हम्म. सो तुम्हाला पण जर असं काही बनवायचं असेल तर तुम्ही अर्निकाला कॉन्टॅक्ट करा.
संपते ना इथे कल्याणला.
अर्निकाच्या आयडी काय?
असं आहे मस्त वाटेल.
एक रेझिन बघितलं ना अर्निका, तू जर तू जर
हा, ए के रेझिन आर्ट.
ए भाई चला येते घेऊन, नका लाजू.
ब्लॉग बघत असशील तर बघ.
चला येते घेऊन.
पप्पा ना मागे.
नक्की पण नका लाजूवाला विषय आहे का जा एकदाची बाबा.
नाही नाही नका लाजू, येते चला.
सावरा काम करायला लावलं आम्हाला.
नाही मम्मी, थांब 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 मम्मी, बोलतो कुठला पोटावर टी शर्ट टाई टांगपर्यंत जेवले तो बाबा.
सो चलो, आता आम्ही निघतो. बाय बाय.
टांगले टांगले कुठे
नाही, तसंच काम तुझा पडोसा असेल मग.
बाई, खरं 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 बोल, किती बाऊल खीर खाल्ली? खरं खरं सांग.
भाई
बाऊल घेते तीनच, तीन बाऊल खाली, एक वाटी खाली.
खोटा. माझ्यावले दोन, माझ्यावले दोन वेळा खाली.
हा, एकदा हिने आणून दिली. अं, काय नाव तुझा? गुड्डी
तिथे घ्यायचं दिवस
नाही, ती छकुलीने.
चकली
हा, तून दूध.
तिथे घ्यायचं
अक्षू दिदीनी, अक्षू दिदीनी.
काय
गाडी इथे घ्यायचं दिवस
हा रे, चार
हा अच्छा दिवस
हा.
चार बाऊल, बस चारच बाऊल खाली.
खीर खाली मम्मी.
चलो बाय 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 करा, बाय करा, चला बाय बाय ताई, बाय बाय.
आम्ही ब्लॉग एंड करतो. Bye bye.